विजय असो. Bharatratna Doctor Babasaheb Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लोणावळा नगरपालिकेच्या इमारतीसमोर जे स्मारक आहे त्या स्मारकाला पुष्पहार घालण्यासाठी विविध पदाधिकारी उपस्थित आहेत. त्यांनी बाबासाहेबांची जय जयकाराची घोषणा देऊन त्यांना अभिवा अभिवादन केलेलं आहे. सकाळपासून इथं आंबेडकरी अनुयायी आणि विविध पक्षाचे पदाधिकारी यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी गर्दी केली होती. रात्री भांगरवाडीपासून काही महिलां आंबेडकर यांच्या अनुयायी तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी, आर पी आयचे पदाधिकारी, महिला यांनी मेणबत्त्या पेटवून भांगरवाडीपासून इथ लोणावळा या स्मारकापर्यंत मिरवणुकीने येऊन इथं बाबासाहेबांना अभिवा अभिवादन केलेलं आहे आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. इथे लोणावळा नगरपालिकेचे कर्मचारी इथं सुशोभीकरणाचं काम करत आहेत. आलेल्या हाराचं योग्य प्रकारे व्यवस्थापन करताना दिसत आहेत. ह्या स्मारकाजवळ महात्मा गांधी तसेच संत गाडगे महाराज आणि महात्मा फुले यांचे पुतळे आहेत. त्या पुतळ्यालाही मान्यवरांनी हार पुष्पहार अर्पण केलेला आहे.